भारतात अनेक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. वसंत ऋतूच्या आगमनाबरोबर भारतीयांना होळीचे वेध लागतात. एका बाजूला निसर्गातील झाडापेडांना नवीन पालवी फुटून विविध रंगी फुलांची उधळण सुरू होते, त्याचवेळी होळी आणि रंगपंचमीच्या निमित्तानं रंग उधळून आपण सण साजरा करतो. महाराष्ट्रात होळी, धुळवड, रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शेणाच्या गोवऱ्या, लाकडं, जुनं लाकडी सामान यांची होळी रचून ती पेटवली जाते. दुसऱ्या दिवशी होळीच्या राखेने धुळवड तर पंचमीच्या दिवशी रंगाने रंगपंचमी साजरी केली जाते. मात्र होळीचा खरा उत्साह मात्र उत्तर भारतात पाहायला मिळतो. आबालवृद्ध सगळेच होळीच्या रंगात रंगून जातात. होळीनिमित्त रंग खेळणाऱ्या दीर भावजईंचा एक व्हिडिओ इंटरनेटवर चांगलाच viral झाला. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. देशभर होळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. होलिका दहन केल्यानंतर रंग आणि गुलाल उधळून होळी खेळण्याची पद्धत आहे. देशाच्या वेगवेगळ्या भागात होळी साजरी करण्याच्या अनेक पद्धती आहेत. इंटरनेटवर viral झालेल्या व्हिडिओमध्ये दोन भाऊजाई त्यांच्या मुलाच्या वयाच्या आपल्या लहान दिराला होळीनिमित्त रंगवण्याचा प्रयत्न करतायत. दीर त्यांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. तिथे काही लहान मुलंही खेळत आहेत. दीर आणि दोन्ही भाऊजाई रंगाने माखल्यात. पुढे दोन्ही भाऊजाईंना चकवून हा दीर पळून गेलेला दिसतोय. दोन्ही त्याचा पाठलाग करून शेवटी दमून जातात आणि दरवाजातच बसतात असं या व्हिडिओमध्ये दिसतंय. हा व्हिडिओ बघितला तर तिघं होळी खेळत नसून कुस्तीच खेळतायत असं वाटेल. होळीच्या काळात असे अनेक मजेशीर video viral होत असतात.